शुभविवाह या मालिकेच्या 3 जुलैच्या भागामध्ये आकाश भानुशालींना सांगत असतो, ऐकलत ना भूमीचं उत्तर, मग आता निघायचं असं म्हणत तो भानुशालींना डायरेक्ट तिकडून रवानगी करतो. भानुशाली गेल्यावरती भूमी आकाशकडे एकटक पाहते. दोघं एकमेकांकडे पाहून आता छानपैकी स्माईल देतात. त्याच वेळेला मानसी येते आणि इकडे भूमीला मिठी मारते. भूमी मानसीला मिठी मारते, पण मात्र आता चेहरा पडलेला असतो तो म्हणजे वेदांगीचा. वेदांगी खूप चिडलेली असते, रागारागाने दोघांकडे पाहत असते. त्याच वेळेला मात्र आता मानसी म्हणते, ताई खरंच तू ना स्वतःच्या मनाचा कौल घेतलास हे खूप चांगलं केलंस. त्यावरती लगेचच तिला भूमी सांगते, कसं सांगू तुला, माझ्या मनाची खूप मोठी बिकट अवस्था झाली होती. मला कळतच नव्हतं की जे मी करते ना ते योग्य आहे की चुकीचं आहे. मला खरंच खूप गोष्टींची क्लिअरिटी हवी होती. माझ्या मनाला कळत होतं की माझं तुझ्यावरती कुठेतरी प्रेम आहे, पण ते मला व्यक्त करता येत नव्हतं किंवा माझं मन त्याची अजूनही कबुली द्यायला तयार नव्हतं. असं म्हणत मग मात्र भूमी आता सगळा घडलेला प्रकाश आकाशला सांगत असते. पण तोपर्यंत आता इकडे भूमीच्या लक्षात येतं की खरं तर इथे वेदांगीचं लग्न होणार होतं. आणि मग मात्र आता थोडीशी भूमी अलर्ट होते. त्यावेळेला इकडे अथर्व येतो आणि काय तुम्ही दोघं जण आता मात्र एकमेकांच्याच मध्ये इतके हरवून जाणार की आम्हाला विसरून जाणार की काय, असं म्हणत अथर्व आता दोघांना टोकतो. आजी म्हणते, नाही नाही, भूमी आणि आकाश हे अगदी आपल्याला कधीही विसरणार नाही आहेत असं म्हणत आजी आता दोघांकडे पाहत असते आणि लाडाने दोघांकडे पाहत ती मात्र ठामपणे सांगते की हे दोघं जण आपल्याला कधीच विसरणार नाहीत. त्याच वेळेला भूमी आता वेदांगीकडे येते. वेदांगीकडे भूमी आल्यावरती ती म्हणते, खरं सांगू का तर वेदांगी, अगं मी तुझ्या लग्नामध्ये ही अशी आले. आणि अचानक ती आकाशकडे बघते आणि म्हणते, आकाश अरे तुझं वेदांगीवरती प्रेम होतं ना, असं म्हटल्यावरती आकाश मात्र आता इकडे खूप मोठा खुलासा करतो. आकाश म्हणतो, भूमी या सगळ्यामध्ये मला तुला हेच सांगायचं आहे, वेदांगी सच अ डार्लिंग आहे, म्हणजे तिच्याबद्दल मला तुला तेच सांगायचं आहे जे तुला गोष्टी माहिती नाहीयेत. भूमी म्हणते, कसल्या गोष्टी, काय झालं आकाश, मला खरं खरं काय ते सगळं सांगशील का? यावरती आकाश म्हणतो, अगं तू तुझं प्रेम व्यक्त करायला तयारच नव्हतीस. मला खरंच माहिती होतं की तुझं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तुझं माझ्यावरती प्रेम आहे हे मला माहिती असल्यामुळे तुझ्या तोंडून प्रेम काढून घेण्यासाठी मी हे सगळं केलं होतं. यावरती भूमी म्हणते, काय? आकाश म्हणतो, हो.
कारण तू मनातली गोष्ट बोलायला काही तयारच नव्हतीस. भूमी म्हणते, कारण माझ्या मनातली गोष्ट मलाच माहीत नव्हती, मलाच कळत नव्हतं की या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती प्रेम करती आहे नाही करती आहे. आकाश म्हणतो, तेच तर मी सांगतोय, मग हेच सगळं नाटक वेदांगीने केलेलं आहे. आत्तापर्यंत जे सगळं वेदांगीने केलं ना ते नाटक होतं, तुला इन्सिक्युअर फील करून तुझ्या मनामधलं प्रेम माझ्याविषयीचं काढून घेण्यासाठी केलेलं नाटक. आणि या सगळ्यामध्ये वेदांगीने मला खूप खूप मदत केली, तिचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. तिच्यामुळे आज मला तू माझ्यासमोर स्वतःचं प्रेम व्यक्त करताना दिसत आहेस, असं म्हणत आकाश आता भूमीला आपल्या जवळ घेतो आणि तिला सांगतो, खरं तर या सगळ्यामध्ये वेदांगीने खूप महत्त्वाचा रोल केला होता. भूमीसमोर सगळं क्लिअर होतं आणि ती वेदांगीचे आभार मानते. वेदांगी, खरंच तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहे, असं म्हणत ती आता वेदांगीचे आभार मानायला लागते. त्यावरती वेदांगी भूमीला म्हणते, नाही ग भूमी, मी फारसं काही केलेलं नाहीये. आणि वेदांगी गोड स्माईल देते. वेदांगीने जरी आता गोड स्माईल दिली असली तरी तिच्या मनामध्ये खूप राग असतो आणि ती विचार करत असते की आकाश आणि भूमी, तुम्ही मला गोड बोलून वापर करून घेतला असला तरी मी माझं ध्येय विसरलेली नाहीये. मी जरी आत्ता स्माईल करत असले तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आकाशला परत मिळवून तुमच्या आयुष्यामध्ये जी आग लावायची ती लावणारच, असं म्हणत वेदांगी स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत आकाश चक्क गुडघ्यावरती बसतो. म्हणजे आकाशचे ॲक्च्युली गुडघे दुखत असतात, तो पडल्यामुळे त्याच्या गुडघ्याला मार लागलेला असतो, तरी सुद्धा आकाश आता गुडघ्यावरती खाली बसतो आणि आता भूमीला प्रपोज करायला लागतो. भूमी सांगत असते, आकाश अरे लागले ना तुला. सगळेजण आकाशला थांबवत असतात पण आकाश काही ऐकत नाही. आपल्या आता त्या पेटीमधून छोटीशी अंगठी काढून तो आता भूमीच्या समोर धरतो आणि will you marry me असं म्हणत भूमीला पुन्हा एकदा प्रपोज करतो. भूमीला ते सगळे क्षण आठवतात ज्या वेळेला दोघं जण आता गेलेले असतात शॉपमध्ये, ज्वेलरी शॉपमध्ये, आणि ती अंगठी आकाशने भूमीच्या हातामध्ये घातलेली असते आणि ते सगळे क्षण आठवून आता आकाशला भूमी होकार देते. भूमीने होकार दिल्यावरती भूमी सुद्धा आकाशसोबत खाली बसते. आकाशसोबत खाली बसून ती सुद्धा या सगळ्यामध्ये आकाशची अंगठी एक्सेप्ट करते. दोघांचा साखरपुडा होतो. फायनली साखरपुडा झाल्यानंतर मग मात्र आता दोघं जण लग्नाच्या बोहल्यावरती चढतात आणि लग्नाचे सगळे सगळे विधी रीतिवत चालू होतात. सगळेजण मंगलाष्टका म्हणत असतात. छानपैकी दोघांचं लग्न आता संपन्न होत असतं. आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहत असतात. इतक्या दिवसांपासून दोघांच्या मध्ये चाललेले नात्यामधील कटुता किंवा दोघांचं तुटणारं नातं तोडू पाहणारी रागिणी, वेदांगी या सगळ्यांवरती मात करत फायनली भूमी आकाश एकत्र आलेले असतात. सगळेजण छानपैकी हे सगळं एन्जॉय करत असतात आणि मानसीचा आनंद तर गगनात मावत नसतो. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण हे करत असताना आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहतात. लग्नाचे सगळे विधी होतात, माधवराव कन्यादान करतात आणि भूमी आकाश एकमेकांकडे पाहत असताना माधवराव आता मात्र निलांबरीला सांगतात, जे ज्याचं आहे ते त्याच्याजवळ पोहोचलंच. लग्नाचे विधी पार पडतात. आता मंगलाष्टक झाल्यावरती सप्तपदी होतात, आशीर्वाद घेतले जातात आजीचा, रागिणीचा, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन मग मात्र गृहप्रवेश होत असतो. त्यावेळेला आकाश हळूच भूमीच्या कानामध्ये बोलतो, म्हणजे कसं आहे, माझ्याशी मैत्री करताना तू मैत्रीचे काही नियम मला घालून दिले होतेस ना, मैत्रीचे नियम घालून दिले होतेस, पण आपण दोघांनीही मैत्रीचे नियम तोडलेले आहेत. मैत्रीचे नियम तोडून आपण दोघांनीही प्रेम करून आता तर लग्न केलंय, मग मला एक गोष्ट सांगशील का, या सगळ्यामध्ये तुला आता प्रेमाचे सुद्धा काही नियम असतील का? ते सुद्धा नियम मला तुला सांगावे लागतील. यावरती लगेचच आता मात्र इकडे भूमी आकाशच्या छातीवरती एक फटका मारते आणि चल तुझं काहीतरीच. वेदांगी हे सगळं पाहत असते, तोंडावरती हसू आणत असते आणि ती सांगत असते, माझ्याशी गद्दारी करून किंवा मला असं फसवून तुम्ही दोघंजण लग्न करून कधीच खुश होऊ शकणार नाही, मी तुम्हाला दोघांना कधी कधी खुश होऊ देणार नाही, असं म्हणत तिच्या मनामध्ये आता मात्र सतत एक विचार असतो आणि त्याच विचाराचा ती विचार करत आता मात्र या दोघांना कसं वेगळं करू हे ठरवत असते. फायनली दोघांची गृहप्रवेशाची वेळ येते. दोघंजण गृहप्रवेशासाठी सज्ज होतात. त्यावेळेला मग मात्र पौर्णिमा म्हणते, असं नाही हं, तुम्हाला दोघांना छानपैकी उखाणा घ्यावा लागेल. आजी तर दोघांची दृष्ट काढत असते. बऱ्याच दिवसानंतर फायनली आजीचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. आकाश भूमीला एकत्र बघून आजीला खूप आनंद झालेला असतो आणि आता आजी दोघांचीही दृष्ट काढत असते. दृष्ट काढता काढता आई देवी आई या दोघांनाही कुणाची दृष्ट नको लागो असं म्हणते. मग दोघांची पूजा केली जाते आणि आता गृहप्रवेशाच्या आधी मात्र उखाणा घ्यायला सांगितला जातो. भूमी म्हणते, खरं सांगू तर मला काही उखाणा आता आठवत नाहीये, पण आकाशला आधी उखाणा घेऊ दे, मग त्यानंतर मी उखाणा घेईन, असं म्हणत भूमी आता आकाशला उखाणा आधी घ्यायला सांगते. फायनली आकाश उखाणा घेतो. आकाश म्हणतो, माझ्याकडे माझा उखाणा रेडी आहे, असं म्हणत आकाश उखाणा घ्यायला लागतो. आकाश उखाणा घेतो तो म्हणजे त्याचा जुना उखाणा. घड्याळात वाजले 6, घड्याळात वाजले 6, भूमी आकाशचं लग्न झालं पहा, भूमी आकाशचं लग्न झालं पहा. म्हणजे काटेरी वाटेवरती संकट आली 10, सामना करत संकटांचा सोबत रहा.
विरहाच्या वाटेवरती चालत स्वप्न झाले साकार आणि प्रेमाच्या क्षितिजावरती भूमी आकाशचा संसार, असा सुंदरपैकी उखाणा घेत आकाशने आत्तापर्यंतची आपली सगळी लाईफ जर्नी त्या उखाण्यामध्ये मांडलेली असते. भूमी खूप खुश होते. आकाशचा हात हातात घेऊन उखाणा खूपच सुंदर आहे असं भूमी हातानेच त्याला सांगते. आणि आता त्यावरती मग मात्र मानसी म्हणते, ताई भाऊजींनी तर खूप सुंदर उखाणा घेतला, पण आता आता तू उखाणा घ्यायचा आहेस. यावरती वेदांगी म्हणते, कशाला? असं म्हणत वेदांगी चिडलेली असते. सगळेजण वेदांगीकडे पाहतात आणि ही असं काय बोलते असे सगळेजण विचार करत असताना वेदांगी म्हणते, नाही नाही, म्हणजे हिला उखाणा काही आठवत नव्हता ना म्हणून मी म्हटलं. हिला उखाणा आठवत नाही तर कशाला हिला उखाणा घ्यायला सांगताय? भूमी म्हणते, नाही नाही, म्हणजे ना आकाशने उखाणा घेतल्यावरती मला ताबडतोब उखाणा आठवलेला आहे आणि मी तो उखाणा घेणार आहे, असं म्हणत भूमी आता उखाणा घेण्यासाठी सज्ज होते. भूमी सुद्धा उखाणा घेते आणि भूमी म्हणते, भूमी आता उखाणा घेते, अनेक मैल चालल्यावरती संकटाच्या वाटेवरून खरं प्रेम उमगलं आणि क्षितिजावरतीच भूमी आणि आकाश यांचं प्रेम साकार झालं, असं म्हणत भूमी सुद्धा उखाणा घेते. सुंदरपैकी उखाणा घेऊन झाल्यावरती आकाश भूमीकडे पाहत बसतो आणि आता हे आपलं प्रेम आपण पुन्हा कधीच कमी होऊ द्यायचं नाही असं एकमेकांना वचन दिलं जातं आणि फायनली दोघांचा गृहप्रवेश होतो. गृहप्रवेश झाल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अथर्व म्हणतो, आपण सगळ्यांनी छानपैकी फॅमिली फोटो काढायचा आहे. आकाश ज्या वेळेला भूमीकडे पाहतो तेव्हा मानसी म्हणते, ताई तुला माहिती आहे का, भानुशाली ज्या वेळेला तुला हाताला धरून इकडून घेऊन चालले होते ना, त्याच वेळेला तू गेल्यावरती आकाश जिजूंनी सात दिवसात तुला परत आणण्याचं स्वतःशीच निर्णय घेतला होता. यावरती आता मात्र लगेच भूमी म्हणते, आकाश तुला इतका विश्वास होता? आकाश म्हणतो, प्रेम जर का खरं असेल ना तर आपल्या प्रेमावरती आपला विश्वास हा अतूट असतो. तसाच माझ्या प्रेमावरती विश्वास होता, तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस यावरती विश्वास होता आणि आपलं प्रेम अतूट असल्यामुळे तू परत आलीस हा ठाम विश्वास माझा जिंकलेला आहे, असं म्हणत आकाश भूमीला आपल्या प्रेमाची आपल्या विश्वासाची सगळी पावती देतो. अथर्व म्हणतो, चला या गप्पांमध्ये आपला फॅमिली फोटो राहून जाईल. मग छानपैकी टायमर लावून फॅमिली फोटो काढत असताना तिकडे उभी असलेली वेदांगी हळूहळू एक एक पाऊल मागे टाकत त्या फॅमिली फोटोमधून बाजूला होते आणि खऱ्या फॅमिलीचा फॅमिली फोटो क्लिक केला जातो. फॅमिली फोटो क्लिक होतो. आता मात्र भूमी आणि आकाश खऱ्या अर्थाने एकत्र येणार असतात. आकाश आणि भूमी एकाच खोलीत असताना भूमी म्हणते, खरं तर माझं नाव तुझ्या शरीरावरती गोंदवण्यापेक्षा तुझ्या मनावरती माझं नाव गोंदवलंय हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे, असं म्हणत भूमी आकाश एकमेकांच्या जवळ असतात. एकमेकांच्या अधिकच जवळ आल्यावरती मग मात्र दुसऱ्या दिवशी पूजा असल्यामुळे भूमी आकाशला वेगवेगळ्या रूममध्ये झोपवलं जातं. फोनवरती बोलत असताना भूमी सांगते, आकाश, माझ्याशी तू फोनवरतीच बोलायचंय बरं का. आकाश म्हणतो, आजची रात्र, उद्या का पूजा झाली की आपण, असं म्हणत आकाश खट्याळपणे भूमीकडे पाहतो. तोपर्यंत इकडे आता वेदांगी येते आणि ताई काय झालं बघ, ताई काय झालं बघ, असं म्हणत फॅमिली फोटो जो नुकताच काढलेला असतो तो फुटलेला दाखवते. त्यावरती मग मात्र पौर्णिमा आगीत तेल ओतते. फॅमिली फोटो फुटला म्हणजे आत्ता काल तर फोटो काढला, काल काढलेल्या फोटोला तडा गेली म्हणजे हा अपशकून आहे. ताईने घरामध्ये पाऊल टाकल्या टाकल्या हा इतका मोठा अपशकून, असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये मुद्दाम आता भूमीचाच दोष आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आता या सगळ्यामध्ये आकाश मात्र पौर्णिमाकडे रागारागाने पाहायला लागतो. आजी सुद्धा रागाने पाहते. या सगळ्यातून रागिणी, पौर्णिमा, वेदांगी यांना भूमी आकाशला वेगळं ठेवण्याचा काहीतरी हेतू असणार आहे. आता या दोघींचा तिघींचा हा हेतू सफल होणार की प्रेमाची जशी जीत झाली तशी भूमी आकाश आता शरीराने सुद्धा एकत्र येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.